चांगलं असं कडकडीत ऊन दाखवणार आणि मग बांधून ठेव परत.
बांधतो त्याला.
ही शिमला मिरचीची भाजी मिक्स भाजी केलेली आहे. शेंगा कधी काढायच्या पण जरा मोठ पटकन मग मातीमध्ये मिक्स करता पण येतं. किती बाकी अजून लावायची?
आता दोन चार.
ह्याच्यामध्ये ना ऐकलंस का, त्या काची ना ह्याच्यामध्ये आहे. तर सोमवारचा व्हिडिओ आहे हा. म्हणजे काय झालं की मंगळवारी जे शूटिंग केलं होतं ना ते आधी तुमच्यापर्यंत आले आणि सोमवारी जे शूटिंग केलं होतं ते राहिलं मागे. म्हणजे एडिटिंग करताना थोडंसं जरा माझा गोंधळ झाला आणि त्याच्यामुळे असं जरा उलटसुलट झालं, म्हणजेच काय तर मागं पुढं झालेलं आहे. तर आज एडिटिंग करायला घेतलं तेव्हा माझ्या गो लक्षात ही गोष्ट आली, तर म्हटलं चला तुमच्याशी म्हटलं शेअर करते आणि सांगते तुम्हा सर्वांना. तर आज सकाळी सकाळी बघा इथे झाडाला सुरुवात केलेली आहे आपल्या समोरच्या आंब्याच्या इथे. आणि काय झालं की म्हणजे घरामध्ये पण सगळं साफ करून घेतलं होतं आम्ही. आपली जी मागची पडवी आहे ना तिथे सगळं सामान वगैरे जे आहे ना लादीवर तिथे काढून सगळं साफ करून घेतलं होतं. उंदीर खूप झालेले आहेत घरामध्ये. घरामध्ये म्हणण्यापेक्षा घराच्या बाहेर, घरात नाही आपल्या उंदीर, पण ते पडवीमध्ये आहे ना ते उंदीर येतात आणि मग घाण वगैरे करतात. तर कुणालच्या बाबांनी ना औषध टाकलं होतं, म्हणजे दोन दिवस झाले ते सतत रात्रीचे ना औषध टाकतात आणि मग औषध टाकल्यामुळे म्हणजे उंदीर बघा मरून वगैरे पडतात ना, तर एक दोन उंदीर त्यांना सापडले होते बाहेरच्या ठिकाणी, घरात अजिबात नाही आहे उंदीर आपल्याकडे. ती एक चांगली गोष्ट आहे, <laughs> उंदीर घरात नाही आहेत म्हणून. तर ते पडवीमध्ये साफ करून झालं आणि नंतरला मग आम्ही इथे आलो, कारण समोर बघा जो काही कचरा वगैरे पडला होता तो सगळा एकत्र करून मी जाळून घेतला आणि त्याच्यानंतर वारा येतो ना त्याच्यामुळे सगळं जे काय जिकडं तिकडं सगळं उडालं होतं ते सगळं जमा करून करून आणि उन्हाने पण काय काय बघा गोण्या वगैरे सगळ्या फाटल्या होता, इतकं कडक ऊन लागतंय. तर तो सगळा कचरा उचलला आणि तो समोरच्या ठिकाणी तिकडे टाकून घेतला. म्हणजे उंदरांनी आता ना इतकं हैराण केलं ना शेवटी म्हणजे कंटाळलो आम्ही अक्षरशः, इतके उंदीर झालेले आहेत बाहेर. आता घराच्या भोवती जितकी पण अडगळ होती ना सगळी काढून टाकलेले, घराच्या जवळ आपल्याला काही ठेवलेलं नाही आम्ही, कारण उंदीर झाले म्हटलं का मग उंदराच्या दिशेने मग अजून पण दुसरे जीवजंतू येतात, म्हणून मग ही काळजी की नाही घ्यावी लागते आपल्याला. आणि औषध टाकलं त्याच्यामुळे म्हणजे कसं फरक पडलेला आहे, म्हणजे झालेत कमी झालेत. पण आता ते उंदीर कसे मरून आता कुठे कुठे पडणार आणि मग जिकडे तिकडे घाण वास सुटणार आणि ह्या सगळ्या गोष्टी आता होणार आहेत. तर दरवर्षी का ना या पद्धतीने करावंच लागतं. म्हणजे पाऊस एकदा निघून गेला थंडीच्या आसपास आणि उन्हाळा जेव्हा चालू होतो त्यावेळेस मग उंदराचा धुमाकूळ चालू होतो. गेल्या वर्षी पण हा अनुभव आम्ही घेतला होता आणि यावर्षी पण सेम असंच. काय झालं की चिकूचं बघा आपलं झाड आहे ना तिथे ह्याची गोंड्याची रोपं मी लावली होती, तीन रोपं लावलेली आणि ती रोपंसुद्धा त्या उंदरांनी खाऊन टाकली. म्हणजे काहीच ठेवत नाही आपण, ब बियाणं वगैरे नवीन लावतो ना ते पण सर्व ते खाऊन टाकतात आणि त्याच्यामुळे शेवटी मग आम्हाला नाईलाजाने मग ते ना औषध वगैरे आम्ही घातलं त्यांना. मग घराभोवती आपण ते फॉरेस्ट मिळतं ना, म्हणजे घराजवळ आपल्याला जीवजंतू यावं म्हणजे न येऊ नये म्हणून ते घराच्या पूर्ण भोवती फॉरेस्ट पण टाकलं होतं, म्हणजे आता हल्लीच टाकलं होतं. तरी पण उंदीर वगैरे बघा येताच, म्हणजे ते फॉरेस्ट टाकून पण काही उपयोग होत नाही. इतका त्या फॉरेस्टचा घा म्हणजे घाण वास असतो, खूप स्ट्रॉंग असा वास असतो, त्या वासाने आपलं डोकं वगैरे पण जड होऊन जातं. तरी पण आणि महागसुद्धा मिळतं, तरी पण त्याचा काही असा फा म्हणजे हवा तसा काही फायदा होत नाही. शेवटी नाईलाजाने मग ते उंदराचं औषध आहे ना कुणालच्या बाबाने आणलं आणि ते घातले दोन दिवस. त्याच्यामुळे कसं उंदीर आता कमी झालेले आहेत. रात्रीच्या वेळेस ते उंदीर की नाही बाहेर पडतात आणि आम्ही अक्षरशः बघतो ना डोळ्यांनी, पण इतके उंदीर दिवसभर असतात कुठे. त्यांची बिळं वगैरे पण असे खड्डे वगैरे पण काढून ठेवलेले आहेत. म्हणजे कधी कधी आम्हाला भीती वाटते ही उंदरांची बिळं आहेत का अजून वेगळी बिळं आहेत. लाईट गेली तर मला कपडे घालायला लागते.
माझं काही खरं आहे पण बरं वाटतं.
कोणाला मी सांगितलं तर काल फोटो काढला होता बिलाचा, काढला नाही.
फोटो का ठेवायचा?
ह्या बघा, ह्या केळ्याच्या साली ठेवल्या होत्या आम्ही सुकत घातलेल्या त्या साईडला, आता सगळ्या जमा करून आणलेल्या. आता ह्या जरा ना उन्हामध्ये पुन्हा एकदा चांगलं असं कडकडीत ऊन दाखवणार आणि मग ह्याची बारीक आहे ना पूड करून घ्यायची. ह्याचं खत म्हणून वापर करायचा आहे. पक्षी बघ कसं ओरडते. हां, आणि त्या घरट्यामध्ये बघा पिल्लं घातलेलं ना, तुम्हाला दाखवलं होतं मागे, ती पिल्लं उडून गेली सुद्धा. कारण मग कुणालचे बाबा जायचे ना चेक करायला तिथे, तर डोळे वगैरे त्यांनी उघडले होते आणि झाले ते गेले. आता दोन दिवस झाले ते गेले त्यांच्या घरट्यातनं. त्याच्यामुळे आता हे जे आहे ना ते सगळं काढून टाकायचं आहे. म्हणजे मला पण ब-, जाऊन बघायचं होतं, तर कालच कुणालच्या बाबा की नाही ते दो पिल्लं उडून गेली म्हणून, म्हणजे बरं झालं चला सुखरूप गेले ना, फिरायला लागले तर चांगली गोष्ट आहे असं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज आहे ना मी अगदी उन्हामध्ये बसलेली आहे. एक दहा मिनटं झाली मी इथे बसले, कारण खूप अशी थंडीने वाजते आज मला सकाळपासून आहे. आज गारठा की ना भरपूर आहे, नाहीतर इतकं आता मी काम वगैरे केलं ना अजिबात असं गरमी वगैरे काय होत नाही आहे. थंड वातावरण, म्हणजे इथून उठूच नाही असं मला वाटतंय. तर चला आता झालं एक दहा मिनटं झाले, आता ऊन खाल्ले, आता मी चालले जरा घरात जाते. तर घरात जायच्या आधी पहिला बागेत चालले, कुणालच्या बाबाने काहीतरी असं सांगतात मला, ते बघते मी. आज वार आहे सोमवार, त्याच्यामुळे लाईट आता बघते घरामध्ये आहे की गेले काय माहीत नाही, कारण बराच वेळ झाला आम्ही इथे बाहेरच आमचं सगळं चाललेलं आहे काम, म्हणजे काही थोडीफार होते ना साफसफाई सगळं करून घेतलेलं ते समोरच्या साईडला, आणि तेच असतं ते नेहमीच असतं. <laughs> त्याच्यामुळे म्हणजे हळूहळू सगळा जो कचरा वगैरे आहे ना ते सगळं कसं उचलायचं वगैरे काम आपलं चालू असतं.
कुणालच्या बाबा इथे आहेत, केळीच्या इथे आहेत, काहीतरी सांगतायत मला. इतकं बरं वाटतं ना उन्हामध्ये आज. चला जाऊया तिथे. तर ही बघा, ही आपली भोपळ्याची वेल लावलेली आणि आता आले छानपैकी झाले बघा. ही कारल्याची आहे बोलतो कुणालच्या बाबा, म्हणतात ही कारल्याची वेल आहे. काय माहिती फुलं कुठे आलेत.
बारीक बारीक फुलं यायला लागले.
कारलं असेल तर मला खूप आनंद होईल, कारण कारलं ना आपल्याकडे म्हणजे, म्हणजे कधी धरलेलंच नाही हो. त्याच्यामुळे मी अशी वाट बघते, बघू आता कसलं आहे ते माहिती पडेल. धरेल त्याला मग खत पाणी करायला हवं मग. हां, खत पाणी म्हटलं करायला हवं मग ह्या वेलीला. शेण पण भिजवायचं आहे ते बघा त्यांचं तिकडे. काय करतं,
खोलून बघावंच वाटतंय मला.
थांब जरा एक मिनटं, आली मी पण. तर कुणालच्या बाबांनी बघा या झाडावरती प्रयोग केलेला आहे. आपलं चाफ्याचं झाड आहे, काय त्याला म्हणतात, ग्राफ्टिंग ना, कलम कलम.
हा, ग्राफ्टिंग कलम करायचा प्रयत्न तर केलाय, बघूया.
हां, तर ते आता खोलतायत जरा, तुम्हाला दाखवते मी.
चेक कर, मनाला राहायला होत नाही.
हां, म्हणजे झाला महिना झाला असेल ना?
महिना
हा महिना होऊन गेला. तर बघतायत एक मिनटं,
चेक करून बघूया ना.
चेक करतात काय. हे बघ खोलल्यानंतर नाही अजून नाही झालंय ते, मुळं अजून दिसत नाहीत बाहेर.
बघतोय मी काय वेगळं
बांधून ठेव परत.
बांधतो त्याला, तू टेन्शन घेऊ नको, त्याला करतो मी बरोबर. नाही झालं अजून. हे पकडलं पण बघ, हे पकडून गेलं.
पकडलंय
नारळाची किसी आहे ना, पूर्ण पकडून सुटते अशी.
आता दीड दो एक एक महिनाच झाला असेल ना, मग पंचेचाळीस दिवस जातात, अजून वेळ आहे मग.
होईल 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 ते ते होणार होणार.
बांधून ठेव, बांधून ठेव परत. होईल होईल होईल. आणि चला आता इथे काय करायचं आहे आज. ही बघा जमीन आहे ना काल खोदून ठेवलेली आहे. इथे टोमॅटोचे रोपं लावायचेत ना. हा, आणि तिकडे त्या साईडला पण जमीन आहे ना खोदून ठेवलेली आहे. तर बघू आत्ता लावायची कधी संध्याकाळी
काय
टोमॅटोची रोपं, संध्याकाळी टायमाला ना, आत्ता नाही करणार ना,
रोपं संध्याकाळी लावायची, आता ते सर्व जमीन करून घ्या.
ऊन आहे ना आता. हां, आणि जमीन तयार पण करायला लागेल ना. ह्यात आता शेण वगैरे सगळं घालायचं आहे. तर आता शेण आहे ना सगळ्यात आधी मी आता भिजत घालते, मग संध्याकाळी की नाही आपल्याला होईल कर करता येईल असं. रोपं त्या साईडला बघा भरपूर ना आलेले आहेत टोमॅटोची, तर तिकडची काढून फक्त डायरेक्ट इथे आपल्याला लावायचे. हे बघ मला वाटतं ती मोठी काढण्यापेक्षा इकडची आहेत ना एकत्र आलेली, ती काढूया आपण.
कोणती
हे बघ इथे जवळजवळ आलेत ना वांग्याच्या इथं. आणि पालक पण दिसतोय तयार झाला, तो पण काढायला पाहिजे. चला छोटीशी आपली बाग. <laughs> आणि ही बघा एक जास्वंदी पण पुन्हा फुलून आलेली आहे मस्त अशी.
ए ते पिल्लं उडून गेली ना.
हा, उड उडाली, त्यांना पंख फुटली तर राहणारच ती.
हां, म्हणजे आम्हाला ना असं खूप इच्छा होती तुम्हाला दाखवायची. कालच मी कुणालच्या मला म्हणाले की आपण ते दाखवूया म्हणून, पण ते मला म्हणाले की नाही, ती पिल्लं गेली उडून. त्यांनी डोळे वगैरे उघडले होते, कारण ते रोज आहे ना सकाळ संध्याकाळ जाऊन बघायचे पिल्लांना ते असं, त्याच्यामुळे ते पिल्लं आता उडून गेलेले आहेत. जाऊ दे. आणि ते पिल्लू पण कसं एवढूसच हो, एवढूसच, ह्याच्यापेक्षा पण लहान असेल ते. त्यांच्या आई वडील जे होते ना एवढूसेच होते ते, पाखरं ते छोटी होती, पिल्लं किती लहान असेल त्याचा विचार करा तुम्ही असं.
पाखरच छोटी ती पिल्लं केवढी असतात.
तर आपले वाघ्या शेरू आता खेळायला गेले, ते काय अजून आलेले नाही आहेत, येतील आता. सकाळी असे होते भरपूर इकडे इकडे फिरत होते, आता बराच वेळ झाला ते गेलेले आहेत, येतील पण आता. दोघं संघात असले का चिंता नसते. चला आता थोडंसं काहीतरी करून घ्या. लाईटच गे गे लाईटच जाणार आहे. कोणा लाईट गेली काय रे? आहे लाईट अजून, थोडा लाईट जाईल आणि जाणारच आहे, आज सोमवार आहे. पाणी पियालत का रे? काय रे दोघं जण? हे बघा आत्ताशे दोघं जण आलेले, डायरेक्ट किचनमध्ये आले होते. त्यांना म्हटलं बाहेर जाऊन बसा, तेव्हा ते बाहेर आले. आणि भिजून कुठे आला रे वाघ्या? भिजला कुठे आहे? पाणी पिवा जर, पाणी पिजा. ए शेरू पाणी पी बेटा. दोघं जण हापसत हापसतच आले होते, आता भूक लागले या. शेरू पाणी पी बेटा. आणि एवढे चॅप्टर आहेत ना दोघं जण, आपण जोपर्यंत पुढ्यात देत नाही ना तोपर्यंत पाणी बिणी काय पिणार नाही, असं आहे ते. सेवा करायला लागते ना त्यांची. हे घे हो, पी पाणी, पी पी. आपलं शेरू तर एवढा आगाव आहे ना, कधी कधी जेवायला पण त्याला उठायला कंटाळा असेल ना तर बसल्या जागेवरून तो उठत पण ते बसून बसूनच हे करतो. बघा हे असे शेट लोक आहेत हे. <laughs> बसा इथे खाली, हा करा बसा, हा बसा, हा मी देते हा खायला. दमलेलं दिसत बघा कसे झाले. आता नाही कुठे जाणार आता, भरपूर असं दोन तीन तास खेळून झाले ना वाघ्या. ए वाघुली, हे ते येऊन मातीतच बसतं सरळ. हे बघ हे दमलेत ते,
माणसाला कशी सेवा केल्यावर हातात दिल्यावर देतात तसे.
असं आहे काय? <laughs> हां चला त्यांना खायला देते पहिलं. चपाती आणि भाजीच केली पटकन. लाईट गेली आमच्याकडे, त्याच्यामुळे आता बाहेर पडवीमध्ये घेतलं आता खायला. ही शिमला मिरचीची भाजी, मिक्स भाजी केलेली आहे, बटाटा वगैरे टाकून, आणि पटकन चपात्या करून घेतल्या. कोण लाव कधीपासून हाका मारते, भूक लागले भूक लागले.
चला द्या, भूक लागली, चला खाऊ द्या. खरं भूक लागली.
ठीक आहे, त्या मिरच्या कुणाला तळल्यात.
कुणाल,
येतोय त्याचा ऑफिसचा ते चार्जिंग संपले बोलतो आता, येतोय तो.
हा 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 ये ये.
हे घे, घे वाढून घे.
तर आत्ता बघा संध्याकाळची वेळ झालेली आहे, पाच साडेपाच झालेत आणि आमचं आता थोडंसं बागेतलं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे सकाळी केलं कुणालच्या बाबांनी थोडंसं आणि आत्ता सुरुवात केलेली आहे. ते टोमॅटोची रोपं वगैरे जे आलेले आहेत ना, तयार झालेले आहेत ना, ती लावतात ते. आणि खत वगैरे थोडंसं शेण वगैरे भिजवलं होतं ते. आणि घेवड्याची वेल म्हणजे घेवड्याचं बियाणं भिजवलं आहे ते लावायचं आहे. म्हणजे आपण जी घेवड्याची वेल लावली ना एकदम मस्त झालेली आहे. म्हणजे प्रयोग करून बघितला होता आणि बघूया होतं आहे का, तर छान झालेलं आहे. म्हणून त्याच्या बाजूलाच असा थो म्हणजे छोटासा एक असा खड्डा पुन्हा केलेला आहे आणि तिथे अजून मग थोडंसं जे बियाणं आहे ना ते लावायचं आहे. तुम्ही आता मला वाटतं दोन दिवसापूर्वी बघा एक व्हिडिओ टाकला होता. आम्ही जेव्हा तरळ्यात गेलो ना तर एक काका आहेत त्या तरळ्यातले, तर तिकडे आम्ही गेलो ना तर त्यांची बाग बघितली होती आणि तो व्हिडिओ बघा तुमच्या शेअर केलेला आहे मी. शॉर्ट व्हिडिओ पण शेअर केला आहे आणि लाँग व्हिडिओ म्हणजे मोठा व्हिडिओ पण शेअर केलेला आहे. तर त्यात मी दाखवलं होतं सगळं त्यांनी कसं केलं ते. तर त्यांचं बघून म्हणजे आम्हाला पण थोडीशी अशी आयडिया मिळाली की त्यांनी कशा पद्धतीने सगळं केलेलं आहे. खूप मस्त केलं होतं आणि त्याच पद्धतीने आता आम्ही की नाही थोडंफार करणार आहे. म्हणजे असा वाफा वगैरे छान त्यांनी असं उंच वगैरे असं करून त्यांनी पण अशा दोन चार गोष्टी ना आम्हाला सांगितल्या, म्हणजे त्यांना जे नॉलेज होतं ना ते, तर त्याच पद्धतीने आता आम्ही करायचा विचार चालू आहे आणि आता करायला सुरुवात केलेली आहे. तर चला जाऊया करायला. तर शेण वगैरे भिजवलं आहे ते जरा बारीक करून घेतात कुणालचे बाबा. आणि पाणी जे आहे ते तसंच ठेवायचं ना, नंतरला बघूया ना. हे बघा हे भिजवलेलं शेण. आता हा गरमी आहे ना त्याच्यामुळे शेण पण इतकं ते कडक झालेलं आहे ना उन्हाळ्यामुळे ना,
हम्म.
तुटता तुटत नाही त्या हाताने. ते हे भिजवलं का असं बरं पडतं, मग पटकन मग मातीमध्ये मिक्स करता पण येतं.
ते पाणी ते खत आहे ते कुठे ते दुसरीकडे पण टाकायचं.
हां आणि हे पाणी, हां पाण्याचा काय वापर होतो.
आपण दुसऱ्या झाडांना होतो करता येतो.
चला आता हे पहिला आता कुठं जाऊया,
इकडे हे झालंय, वाफा इकडला रेडी केलाय मी.
टोमॅटोच्या इथे.
टमाट्याच्या इथे केला रेडी, तिकडला करायचं ना.
मग पहिला तिकडेच जाऊया ना आधी.
हम्म.
चला मग तेवढं बसेल का, का घेऊ अजून बालदी घेऊ मोठी?
खत मी घेतलाय.
नाही नाही ही सफेद बालदी घेऊ का भरून असं का शेण घ्यायला?
काय नको अजून बघूया ना.
घमेल्यावर एवढं बस झालं का असं बोलते.
मी काढतोय अजून आत थोडं घमेला पुरं भरतो. फुल ओला आहे हा. काय घट्ट आहे.
हां नाही नाही चला करा लवकर, परत रात्र व्हायला आली ना, संध्याकाळ झाली का असं कामं राहून जातील मग असं म्हणून. आपली घेवड्याची वेल आहे ना त्याच्या बाजूलाच आता खड्डा हा बघा खणलेला आहे. आणि हे बघा घेवडा कसा लागला आहे तो. हे असं आम्ही प्रयोग करून बघितलं, म्हटलं बघूया होतंय का, तर झालं. त्याच्यामुळे मग आता म्हटलं अजून लावूया थोड्याशा बिया, त्याच्यामुळे तयारी. तर शेण राख वगैरे वगैरे सगळं घेतलं आहे कुणालच्या बाबांनी, चांगला वाफा आता तयार करतात. आणि ह्या बघा ह्या घेवड्याच्या बिया भिजवल्या सकाळी, त्या आता लावायच्या.
हे बरं आहे ना, उन्हाळ्यामध्ये पण होतं, ते एक चांगली गोष्ट आहे. उन्हाळा म्हणजे असं दुपारी ऊन असतं, पण सकाळचं असतं ना गारवा.
घेवडा उन्हाळ्यातच पिकतो, येतो फळ देतो.
घेवडा ना, आणि ह्याला पाणी वगैरे पण कमी लागतं घेवड्याला.
घेवडा उन्हाळी फळ आहे.
आणि ही वेल कशी लवकर मरत पण नाही ना.
नाही, दोन दोन तीन तीन वर्ष राहते ती.
हां, पण ह्याला कीड पण भरपूर लागते ना.
त्याला कीड लय लागते, कीड भरपूर लागते तिला.
हां, ते आम्हाला पण स्प्रे करायचं आहे आता, बघू आज नाही जमलं तर उद्याला स्प्रे करूया. ह्या शेंगा कधी काढायच्या पण, जरा मोठ्या होऊ दे ना अजून शेंगा ह्या घेवड्याच्या, मस्त वाटतात ना.
काय मोठा जरा कसं करणार?
ह्याला पण जरा आता उकरून घ्यायचं आणि मग त्याला पण माती टाकायची जराशी. लावतोय बियाणं आणि आता सगळ्यात शेवटचं बियाणं टाकते मी. एक, हे बघा इथे दोन, इथे तीन, हे चार, इथे मध्ये एक टाकले पाच. आणि आता ही थोडीशी बियाणं वीक वाटते मला, पण तरी पण टाकते. वाफा छान तयार झाले मस्त. वरच्यावर टाकले, आता रुजून येऊ दे, मग दिसेल आपल्याला. हलकी हलकी माती ह्याच्यावर पसरवायची. झालं, आता पाणी पण टाकायचं आहे. आता इथे ना ही जी आहे ना वेल, ते कुणालच्या बाबा जरा खरडवत आहेत, म्हणजे माती जरा वर खाली करतायत. त्याला जरा एक दोन घमेले माती टाकणार म्हणजे तो पण आपला वाफा आहे ना चांगला तयार होईल. हे बघा शेणसुद्धा इथे बारीक करून ठेवलं आहे. असं ही मस्तच झाली वेल.
दोन पाचशे किलोच असेल बघ ते.
नुसतं आपलं बडबड बडबड आमच्याकडे चालू असते नुसती. चला आता टोमॅटोची रोपं आहेत ती लावायचेत. मध्येच एक फोर आलेला, त्याच्यामुळे जरा एक दहा ते पंधरा मिनटं आमची गेली, नाही तर झालं असतं पटापट. काय करायची रोपं लावायची का?
रोपं लावायला दोन मिनिटं नाही लागत.
लावूया पटकन, चल राहून गेलं राहूनच जातं मग.
पकडणार कोण तुम्ही?
काय नसतं असं, असं काय नसतं. काय मग कुणाल झालं काम? अजून नाही झालं? पोर माझा अख्खा दिवस कामामध्ये बिचारा कर. <laughs> तर ही कामं होता होता बघा दिवस आहे ना मावळायला आले, कधी पण अंधार होईल. पण टोमॅटोची रोपं वाफा तयार केलेला आहे, फक्त लावायचेत. म्हणजे एक किती पाच मिनिटाचं काम आहे ना. बारकी होतं का मोठीवाली, त्याच्यामुळे आता ना लावून घेतो. गेले दोन तीन दिवस झाले लावायचं लावायचं सगळं राहून जाते. हां पटापट लावूया. पाणी आणते मी. किती बाकी अजून लावायची?
आता दोन चार आहेत.
तर हे बघा लावून घेतले, आता एक दोन अजून बाकी आहेत. आणि हे बघा अंधार व्हायला आला आहे, अंधार झालाच आहे.
जंगल झालं ना एकदम.
हा काय घरामध्ये आता लाईट वगैरे लावायची. मी चालली आता घरामध्ये.
दात.
हां, मला आता वाघ्या आणि शेरू यांना पहिला घरात घेते, घरात लाईट लावते आणि मग कुणालचं पण काम अजून चालू आहे ना. हा बघा तो पण कामच करतो कधीपासनं. आणि आज काय झालं, लाईट नव्हती ना सोमवार असल्यामुळे, त्याच्यामुळे त्याचं काम कसं मध्येच बंद झालं होतं. नंतर दुपारच्या वेळेस आज लाईट आली, त्याच्यामुळे मग पुन्हा त्याचं काम बघा चालू झालेलं आहे, असं आहे ते. तर चला मग ताईनं, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.